हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Reallifestory. तर आज आपण रेडीमेड गुढी कशा प्रकारे शिवायची ते आज बघणार आहोत. तर हा मी बघा ब्लाउज पीस घेतलेला आहे, हा मीटरमध्ये घेतलेला आहे. 180 रुपये मीटरने हा मी ब्लाउज पीस घेतलेला आहे. तर इथे बघा मी अशा प्रकारे त्याची घडी केलेली आहे. तर मी ती घडी बघा, घडीची उंची बघा घेतलेली आहे 11 इंच घेतलेली आहे, जी छोटी आपल्याला आपण जी घडी घेतलेली ती, आणि पूर्ण लेंथ आहे ती 22.5 इंच आहे. आणि त्याच्यावरती पण जे काठीला आपण अडकवतो जे टोपडं ते येणार आहे 5 इंचाचं. तर अशा प्रकारे बघा मधल्या म्हणजे जो सेंटर येतो तिकडनं मी तो कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर बघा हे दोन पार्ट झालेले आहेत. जो छोटा आहे तो 11 इंचाचा आहे आणि जो मोठा पार्ट आहे तो 22.5 इंचाचा आहे. तर बघा त्यानंतर काय करायचं की इथे पहिला मी तुम्हाला मोजून दाखवते. बघा 22.5 इंच. आणि त्यानंतर बघा काय करायचं की जो छोटा पार्ट आहे तो बघा अशा प्रकारे आपल्याला सरळ बाजूने ठेवायचा आहे. बघा अशा प्रकारे सरळ बाजूने एकावर एक असा कपडा ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण आता मशीनवर जायचं आहे सिलाई करण्यासाठी. तर बघा इथे बघा आता मशीनवर आलेलो आहोत आणि जिथे बघा आपण पिनअप केलेली आहे तिथे बघा अशा प्रकारे त्याला सरळ अशी सिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा मी कशा प्रकारे मारते, सरळ अशा प्रकारे मी इथे सिलाई मारून घेत आहे. आणि त्यानंतर बघा काय करायचं की साईडला पण बघा अशा प्रकारे जो अर्धा तुकडा आहे तो अशा प्रकारे इथे त्याला जॉईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या साईडचा सुद्धा त्याच प्रकारे करून घ्यायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण दोन्ही साईडचे पण जे पलटी आपण करू कपडा त्यावेळेस तो तिथे कमी जास्त होणार नाही, एकसारखा कपडा होईल. त्यानंतर बघा काय करायचं आहे की अशा प्रकारे बघा किनारीपासून मी घेऊन त्याला दोन्ही साईडचे जे पार्ट आहेत ते बघा अशा प्रकारे उलटं करून मी त्याला सिलाई मारून घेत आहे. म्हणजे आपले धागे जे आहेत ते निघणार नाही. तर बघा अशा प्रकारे त्याला फिनिशिंग सिलाई मारून घ्यायची आहे.
तर बघा दोन्ही साईडनं आपली सिलाई मारून इथे झालेली आहे. बघा अशा प्रकारे. त्यानंतर काय करायचं का आपण तिकडे सिलाई मारलेली होती ना, मग थोडी चांगली दिसण्यासाठी किंवा फिनिशिंग त्याला अजून येण्यासाठी किंवा त्याचा चांगला लूक येण्यासाठी इथे आपण छान अशी लेस लावून घेत आहोत. तर इथे बघा आपली दोन्ही साईडला लेस लावून झालेली आहे. त्यानंतर काय करायचं बघा, अशा प्रकारे त्याला मिरी टाकायची आहे. आपण साडीला कशा प्रकारे टाकतो त्याच प्रकारे बघा अशा प्रकारे त्याला प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे त्याला प्लेट टाकून घ्यायच्या आहेत आणि त्या व्यवस्थित करून इक्वल करून त्याला पुन्हा तिकडे एक टीप मारायची आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित करायचे आणि त्यानंतर बघा त्याला अशा प्रकारे मी इथे सिलाई मारून घेत आहे.
तर बघा इथे मी सिलाई मारलेली आणि एक्स्ट्राचे जे धागे आहेत ते इथे काढलेले आहेत. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित इथे त्याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपण जे मिऱ्या पाडलेल्या आहेत ते एक समान येतील. तर बघा हा कडक कपडा आहे, त्याच्यामुळे मी हातानेच त्याला थोडं प्रेस करून घेत आहे आणि ज्यावेळेस आपली रेडी होईल त्यावेळेस मी त्याला इस्त्री करेल. तर इथे बघा आपली 4 इंच येते, तर मी तिथे 5 इंच घेतलेली आहे. तर उंची बघा 6 इंच आणि 5 इंच मी इथे त्याची रुंदी घेत आहे. त्याचप्रकारे बघा खालच्या साईडसाठी आपल्याला इथे कपडा अशा प्रकारे मी इथे आहे तसा मार्क करून घेते. आणि बघा जो मागच्या साईडचा कपडा आहे ना तो आपल्याला 1 किंवा 1.5 इंच कमी लागणार आहे. जसा मग फ्रंट साईडचा मेन फॅब्रिक बघा 5 इंच 6 इंच भागिले 5 इंच असा घेतलेला ना, तर हा मागचा जो आहे ना तो आपल्याला उंचीमध्ये, रुंदीमध्ये नाही उंचीमध्ये आपल्याला 1 किंवा 1.5 इंच बघा तुम्हाला इथे दिसत असेल एवढा आपल्याला इथे कमी घ्यायचा आहे. कारण की त्यामध्ये आपल्याला कसं ज्यावेळेस आपण गुढी काठीमध्ये उभारू त्यावेळेस ती काठी त्यामध्ये अटकली पाहिजे. त्यानंतर बघा जसं आहे तसं बघा मी इथे तो तिथे सिलाई मारून घेत आहे बघा अशा प्रकारे. आणि त्याला नंतर आपण पलटी करायचं आहे बघा अशा प्रकारे. आणि मागच्या साईडला बघा अशा प्रकारे फोल्ड करून त्याला सिलाई मारून घ्यायची आहे. बघा इथे त्याचे जे टोक आहेत ते मी इथे व्यवस्थित काढत आहे. त्यानंतर बघा त्याला व्यवस्थित अशा प्रकारे सिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे इथे झालेला आहे. इथे आपली गुढी तयार झालेली आहे. आता काय करायचं, मेन सेंटरला तिथे त्याचं सेंटर काढून तिथे जी दोरी आहे ती लावून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण काठीला बांधू तर व्यवस्थित, म्हणजे काठीला ज्यावेळेस आपण गुढी लावू त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित ती बांधता आली पाहिजे.
तर बघा, अशा प्रकारे कमी वेळामध्ये आपली गुढी तयार झालेली आहे बघा. आणि हीच गुढी जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला घरपोच गुढी पाठवली जाईल. बाय.